नमस्कार, मी सच्चिदानंद सुंदरराव शिंदे सर, बीड येथील आश्रमशाळेवर शिक्षक आहे आणि आमचे मित्र श्री रामप्रसादजी कोले सर यांनी आजपासून नवीन चॅनल चालू केलेलं आहे. दृष्टीक्षेप त्याचं नाव आहे. आत्ताच त्याचं उद्घाटन प्राचार्य परजणे सर यांच्या हस्ते व थोरात सर यांनी मार्गदर्शन करून झालेलं आहे. माझ्या या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. आणि यांनी या चॅनलच्या मार्फत आपली जी आर्थिक समस्या आहे आपल्या समाजाची फार गंभीर होत चालली, बिकट होत चाललेली आहे सध्याच्या परिस्थितीत. पहिला काळ वेगळा होता, पहिले पैसे कमी जास्त असले तरी भागत होतं कुटुंबाचं, पण आज दोघांनी कमवलं तरी भागत नाही. यासाठी ह्या चॅनलच्या मार्फत सरांना काय करता आलं करता आलं तर त्यांनी ते करावं किंवा त्याला त्यांच्याकडे पर्याय असतील तर ते पर्यायाचा त्यांनी हे करावा. जसं की घरातील दोन्ही स्त्री आणि पुरुष दोघांनी जॉब किंवा काही उद्योग वगैरे करून त्याला चालना द्यावी. पहिली काय गरज नव्हती, पहिले एकच उद्योग असायचा, शेती, शेतीवरच भागायचं. पण आज काळ बदललाय, शेतीवर भागत सगळ्यांचंच भागत असं नाही, म्हणून जॉब किंवा उद्योगधंदे असं करून त्यांनी आर्थिक बाजू सक्षम करावी आपल्या समाजाची. एवढे बोलून सरांच्या चॅनलला माझ्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.